Hasan Mushrif विरुद्ध शरद पवार असा सामना रंगलाय. काल शरद पवारांनी केलेल्या आरोपांना आता मुश्रीफांनी उत्तर दिलंय. शरद पवार सर्वसामान्य अल्पसंख्याकांच्या मागे का लागलेत असा सवाल त्यांनी केलाय. पवार साहेब से बैर नहीं समरजीत अब तेरी खैर नहीं अशा शब्दात त्यांनी समरजीत घाटगे यांना चिमटा काढलाय. तर मुश्रीफांनी पवारांनी पवारांची माफी मागावी अशी मागणी समरजीत घाटगे यांनी केली आहे.
या तालुक्यातून एका व्यक्तीला आम्ही लोकांनी प्रोत्साहित केलं, तुम्ही लोकांनी शब्दाची किंमत दिली, त्यांना सत्ता दिली, सगळं काही दिलं. पण प्रसंग येतो, संकट येतात, त्यावेळेला संकटाला साथ द्यायची ही जबाबदारी असताना साथ सोडून भलत्याच्या मागं आमचे काही जुने सहकारी केले.
पवार साहेब, आता इतकी आम्ही माणसं पंचेचाळीस आमदार गेलो, परंतु पवार साहेब आणि जयंत पाटील हे माझ्याच मागं, माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकाच्या मागं का लागले आहेत आणि इतका सातका प्रयत्न का करतायत? निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकीच्या आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहेब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.
मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना वर जातीवादचा आरोप केलेला आहे. मी या गोष्टीचं पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना अड्रेस करताना मी कधीही मुश्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो. ज्या व्यक्तींनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पदं दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता. तुम्हाला समरजी घाटगेला काय बोलायचे तुम्ही बोला, पण शरदचंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे.